वाढते वायू प्रदूषण रोखण्यासाठी शासन प्रयत्न करत असताना शासनाच्या उपक्रमामध्ये खारीचा वाटा उचलून श्रीरामपूरमध्ये एका रिक्षा चालकाने पर्यावरणाला वाचवण्यासाठी आपल्या रिक्षात वृक्षारोपणासह झाडे लावा झाडे जगवा हा संदेश पोहोचवण्याचा अनोखा उपक्रम सुरू केलाय. सध्या वाढत असलेलं औद्योगिकरण, वाढत्या लोकवस्तीमुळे वृक्षांची होत असलेली कत्तल, त्याचबरोबर दिवसेंदिवस वाढलेली वाहनांची संख्या यामुळे वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईड सारख्या विषारी वायूमुळे लाखो लहान मुलांपासून आबाल वृद्धांपर्यंत श्वसनाच्या आजाराने ग्रसित होत आहेत. या समस्यांची गांभीर्याने दखल घेऊन प्रदूषण रोखण्याकरता शासन स्तरावरून मोठ्या प्रमाणात प्रयत्न देखील सुरू करण्यात आले आहेत. शासनाच्या पर्यावरण वाचवण्याच्या मोहिमेमध्ये श्रीरामपुरातील रिक्षा चालक संजय खंडागळे यांनी देखील खारीचा वाटा उचललेला आहे. मागील दहा वर्षापासून पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या रिक्षाऐवजी एलपीजी गॅसवर चालणारी रिक्षा घेऊन भावी पिढीला एक निरोगी आरोग्य मिळावे यासाठी आपल्या रिक्षामध्ये झाडं लावून झाडं जगवा झाडे लावा हा संदेश प्रवाशांसह जनतेपर्यंत पोहोचवण्याची मोहीम सुरू केली आहे.
मी आज माझ्या कामानिमित्त या रिक्षामध्ये जो प्रवास केला, मला खूप सुंदर अनुभव आला. भाऊंची रिक्षा ही पेट्रोल किंवा डिझेलवर नसून सी एन जीवर असल्याने प्रदूषण होत नाही आणि भाऊंच्या रिक्षामध्ये वृक्षारोपणचं झाडं जे लावलेले आहे, हा जगाला एक उत्तम प्रकारचा संदेश दिला आहे की झाडे लावा झाडे जगवा, जेणेकरून पेट्रोल डिझेलच्या गाड्याने जे प्रदूषण होतं, कारखानदाराने जे प्रदूषण होतं, त्या प्रदूषणावर मात करण्यासाठी वृक्षारोपण हाच एकमेव पर्याय आहे.
सर्वत्र वाढतं प्रदूषण आणि वृक्षतोडीमुळे संपूर्ण जगासमोर मोठं संकट उभं टाकलंय आणि हे संकट पेलवण्याकरता सर्व सज्ज झालेले असताना शासन स्तरावरून देखील झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खर्च केला जातोय. हा खर्च केला जात असताना नागरिकांनी देखील यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली जात असताना या श्रीरामपूर शहरातील एक रिक्षा चालक जो आहे तो संजय खंडागळे याने या ठिकाणी आपल्या रिक्षाच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिलाय. नेमकी काय आहे संजयजी या आपल्या उद्दिष्टामागं कारण?
एकीकडे सरकार जे प्रदूषण टाळण्यासाठी प्रयत्न करत आहे, त्यात आपला एक खारीचा वाटा पण असला पाहिजे, हेच माझा हेतू आहे. म्हणून मी या श्रीरामपूरमध्ये आपण एक रिक्षा व्यवसाय करतो आणि माझ्या प्रवास वर्गांना हा संदेश गेला पाहिजे. या माध्यमातून मी रिक्षा माझ्या रिक्षामध्ये वृक्षारोपण करून त्यांना झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्याचा प्रयत्न केला. जनतेला मी एवढा संदेश देऊ इच्छितो की आपण सर्वांनी एक झाड हे निश्चित लावावे आणि झाडाचं पालनपोषण करावे. जर आपण जर झाड लावलं तर येणारी पिढी आपली एकदम सुरक्षित राहील, एवढीच मी आपल्याला हात जोडून विनंती करतो.
एकंदरीत आपण बघितलं की व्यवसायाच्या माध्यमातून सरकारच्या बरोबरीने सरकारच्या या कामामध्ये जे पर्यावरणाच्या संदर्भात सरकारने जे काम सुरू केलं त्या कामामध्ये एक खारीचा वाटा म्हणून या रिक्षा चालकाने झाडे लावा झाडे जगवा आणि आपली भविष्यातील पिढी ही सुरक्षित करा, तिला स्वस्थ करा, यासाठी एक चांगला उपक्रम राबवला आहे. बघूया जनतेने देखील आम्ही आमच्या जय महाराष्ट्र चॅनलतर्फे एक सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की आपण देखील झाडे लावा, कारण की आपली पुढची पिढी ही सुरक्षित राहिली पाहिजे. जय सावंत, Jai Maharashtra News करता श्रीरामपूर, Ahmednagar.